Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. ज्या हत्याकांडाने देश हादरला, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीत संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला. देशमुख कुटुंबाचे सांत्वन करताना महासेना क्रांतिकारी संघटनेचे उपाध्यक्ष प्रखर वक्ते दिलीप नाना बच्चे फोन करून सरपंच संतोष देशमुख यांच्या भावाला धनंजय देशमुख यांना फोन करून धीर देताना दिलीप बच्चे यांचे अश्रू अनावर झाले. दिलीप बच्चे यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. अवघ्या पंधरा दिवसात एक लाख साठ हजार बांधवांनी दिलीप बच्चे यांचा व्हिडिओ पाहिला. महासेना क्रांतिकारी संघटना सदैव देशमुख कुटुंबापाठी आहे, असे उपाध्यक्ष दिलीप बच्चे यांनी the Maharashtra news पुणेला बोलताना सांगितले.
हॅलो, हा जय शिवराय.
हां बोला ना. जय शिवराय दादा, बोला.
हा म्हणलं आता बोलाय शब्द नाही, पण एवढं सांगू शकतो, आपल्या संतोष अण्णावर जे पण काही प्रकार घडला, बरोबर ना, तुमच्या देशमुख कुटुंबापाठी माझी एक संघटना आहे, महासेना क्रांतिकारी संघटना, पूर्ण ताकदीने उभी आहे.
हां. हो हो.
कधी पण दादा हक्काने आवाज द्या. मुंबईमध्ये कधी आला, माझं घर म्हणजे तुमचं घर आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबाला कुठल्याही प्रकारची काही गरज लागली तर माझी संघटना शंभर टक्के होईन तेवढं सहकार्य करणार. हक्काने कधी पण आवाज एक भाऊ समजून.
नक्की नक्की. हां, मी नंबर सेव्ह
आणि तुम्ही तुम्ही एकटे नाही आहेत बरं का, तुम्ही एकटे नाही आहेत, माझ्यासारखे करोडो मराठे तुमचे भाऊ तुमच्या पाठीशी आहे.
हो हो. रडू नका, रडू नका, मला धीर द्या. रडू नका तुम्ही दादा. हं? मला धीर हो.
काळजी घ्या. काय वाटतं कधी फोन करा.
हो हो. बोला ना, खुश हो.
काळजी घ्या.